उदय सामंत यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. मराठी भाषा आणि साहित्य संमेलनासंदर्भात चर्चा झाली अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे. Raj Thackeray यांच्यासोबतची भेट राजकीय नव्हती, सामंत यांनी म्हटलं. राज ठाकरेंना भेटल्यावरती ज्ञानामध्ये भर पडते अशी प्रतिक्रिया देखील मंत्री उदय सामंत यांनी दिली. पालकमंत्रीपदाचा तिढा हा दोन ते तीन दिवसांमध्ये सुटेल अशीही प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली.
झाली ना, मराठी उद्योजकांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये, मराठी भाषेवर अन्याय होऊ नये यासाठी मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी पुढाकार घेतला पाहिजे, हे मार्गदर्शन केलं ना. मी तेच सांगितलं की राजकारणाच्या पलीकडची चर्चा होती. मराठी भाषेच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे, साहित्यिकांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, कलाकारांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, ही मला असं वाटतं की विधायक गोष्टीवर चर्चा झाली आणि ती गप्पांरूपी होती, असं काही त्याच्यामध्ये राजकीय काहीच नव्हतं.
वाद नेऊ शकतो नाशिकमध्ये.
नाही, मला याची कल्पना नाही कुठं धार्मिक वास्तू काढल्या जात आहेत, परंतु या सगळ्या करत असताना, कारवाई करत असताना सगळ्या विविध जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे.
सामंत भेटीचं राज काय आपण पाहूयात. आगामी निवडणुकीमध्ये मनसेला सोबत घेण्यासाठी भाजपची चाचपणी सुरू आहे. शिवसेना ही मनसेसोबत संबंध सुधारण्यासाठी मैदानात आहे. शिंदेंच्या विरोधामुळे मनसेचा महायुतीमध्ये सहभाग झाला नसल्याची चर्चा आहे. आता शिवसेना मनसेमधला दुरावा कमी करण्याचा प्रयत्न आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेमुळे आठ ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार हे पराभूत झाले. उदय सामंत यांच्या माध्यमातूनच संवाद वाढवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. मराठी भाषा आणि साहित्य या सगळ्याबाबत Raj Thackeray यांची भेट घेतली. Raj Thackeray यांच्यासोबतची भेट राजकीय नव्हती. मंत्री उदय सामंत यांनी ह्या भेटीवरती स्पष्टीकरण दिलं. Raj Thackeray यांना भेटल्यावरती ज्ञानामध्ये भर पडते असंही सामंत यांनी म्हटलंय. पालकमंत्रीपदाचा तिढा हा दोन ते तीन दिवसामध्ये सुटेल असंही सामंत यांनी म्हटलेलं आहे. Raj Thackeray यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. Raj Thackeray शिंदे एकत्र येणार अशीही चर्चा सध्या मध्यंतरी सुरू झालेली आहे आणि या भेटीनंतर पुन्हा एकदा नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. आणि या भेटीवरती मनसे नेते संदीप देशपांडे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूया.
आपल्याला माहीत असेल की साहेब त्या साहित्य संमेलनाच्या इथे पुण्याला गेलेले, तर त्याचे धन्यवाद द्यायला ते आले होते. आणि ही काही राजकीय भेट नव्हती, एक सदिच्छा भेट होती. सदिच्छा भेटायला गप्पा होतात, त्याप्रमाणे गप्पा झाल्या.